नमस्कार, गुलमोहरमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. ऑगस्ट महिन्यातला पहिला रविवार हा मैत्री दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने सर्वांना मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या आजच्या कवितेचा विषयही मैत्रीचा आहे. कवितेचं नाव आहे मैत्री. मैत्री तुझी आणि माझी अशी दोन जीवांची, जपली तर आयुष्यभर टिकणारी, नाहीतर क्षणात मिटणारी. मैत्री असते जीवाभावाची, उपमा तिला अमृताची. मैत्री असते जीवाभावाची, उपमा तिला अमृताची. निर्मळ खळखळणाऱ्या झऱ्याची, पण वृत्ती नको त्यात राक्षसाची. मैत्री असते हरणाप्रमाणे बागडणारी, सुगंध देणाऱ्या सुमनांसारखी. जिंकलात तर जल्लोष करणारी, चुकलात तर आरसा दाखवणारी. असतील असंख्य मित्र, परी एक तरी हक्काचा असावा. असतील असंख्य मित्र, परी एक तरी हक्काचा असावा, जो मिट्ट अंधारात काजवा भासावा. रेशमी धाग्याने घट्ट करूया वीण मैत्रीची, रेशमी धाग्याने घट्ट करूया वीण मैत्रीची. स्मरण राहील सदैव कृष्ण सुदामाच्या दोस्तीची. सुखदुःख वाटून घेणाऱ्या, सतत मदतीचा हात देणाऱ्यांची, कधीही ताटातूट न होवो जिवलग सख्यांची. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा.